दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पैठण तालुक्यातील Ranjangaon khuri येथील असलेल्या गुणगुली नदीच्या पुलावरून पाणी वाहताना दिसत असून रांजणगाव ते बिडकीन रहदारी असलेल्या या नदीच्या पुलावरून हे पाणी वाहताना दिसत आहे.
इकडं बिडकीन
त्यामुळे येणाऱ्या व जाणाऱ्या लोकांचे सध्या तरी जनजीवन विस्कळीत झाले आहे व येतानी व जातानी नागरिकांनी काळजी घ्यावी याचा हा सतर्कतेचा इशारा.